सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे की त्यांना जो शासनाचा कोटा असतो 5%चा, त्याच्यातून त्यांना घर मिळावं. परंतु तांत्रिक अडचणीमुळे म्हणा किंवा काही इतर गोष्टीमुळे म्हणा, ती गोष्ट शक्य झाली नाही आणि हे प्रकरण वाढत गेलं. शेवटी कंटाळून ते लोक 6 दिवसापूर्वी इथे धरणे आंदोलनाला बसले होते आणि त्या दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात होतो. त्यांची मागणी अशी होती की हा प्रस्ताव लवकरात लवकर शासनाकडे पाठवून तो घेऊन आम्हाला घरं देण्यात यावी आणि ज्या 16 लोकांना सुरुवातीला आपण घरं देणार होतो त्यांना प्राधान्यक्रमाने ती घरं द्यावी, म्हणजे त्यांचा अग्रक्रम असावा, त्यांना सुरुवातीला ती घरं मिळावी म्हणून हे सर्व लोक तिथे धरणे आंदोलनाला बसले होते. आज महापालिका आयुक्त जाखड मॅडम असतील, अतिरिक्त आयुक्त गायकवाड साहेब असतील, यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि जी मागणी होती त्यांची मुख्य मागणी, ती मागणी त्यांची पूर्ण केली की बाबा जेव्हा पण आम्ही प्रस्ताव पाठवू आणि तो जेव्हा पास होऊन येईल तेव्हा ह्या 16 लोकांना प्राधान्य दिलं जाईल आणि जे लोक त्या निकषामध्ये बसतात त्यांना ती घरं देण्यात येतील अशा पद्धतीचं आश्वासन लेखी त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आज त्यांनी त्यांचं धरणं आंदोलन इथं थांबवलेलं आहे.